मोदी सरकार हाय हाय. वयोश्री योजना चालू करा, चालू करा,
ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन सुरू करा, सुरू करा,
सुरू करा, सुरू करा,
सुरू करा, सुरू करा. महाराष्ट्र सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
देवेंद्र फडणवीस.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली समाज कल्याण ऑफिसवर धरणे आंदोलन करण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांची मुख्यमंत्री वयोश्री योजना बंद करण्यात आली. हजारो नागरिकांनी फॉर्म भरले होते. इलेक्शनच्या अगोदर योजना सुरू होती, आता ती बंद करण्यात आली आहे. सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले होते. उपस्थित दीपक सावंत, चेंबूर तालुका अध्यक्ष संजय कांबळे, अणुशक्तीनगर तालुका अध्यक्ष जितेंद्र शिंदे, Mumbai प्रदेश सरचिटणीस महिला उपाध्यक्ष Mumbai कुमुद जयकर, वॉर्ड अध्यक्ष भालचंद्र दळवी, जगदीश दया, सामाजिक कार्यकर्ते सौ वंदना सावंत, तालुका सचिव संदीप पडावे, प्रमोद कदम, श्रीधर पांचाळ, जिल्हा सचिव अप्पा काकडे, महिला उपाध्यक्ष सायली पेडणेकर, उपाध्यक्ष योगिता भुजबळ, वनिता गुणेकर, युवकांचे अध्यक्ष संजय कोळी, गीता कदम, हिंद शिवळकर, लता कोकाटे, हरिश्चंद्र परब, आनंद गरुड, अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
आज आम्ही आंदोलन घेण्याचं कारण की मुख्यमंत्र्यांनी गेल्या इलेक्शनच्या अगोदर हे योजना डिक्लेअर केल्या की वयोश्री योजना, तीर्थक्षेत्र योजना, अशा दोन तीन योजना चालू केल्या. आम्ही हजारो फॉर्म या कार्यालयामध्ये दिले, फक्त थोडेफार लोकांना पेन्शन मिळाले, नंतरचे काहीच लोकांना पेन्शन मिळाले नाही. रोज लोक इथे चकरा मारतात. आम्ही पण तीन चार वेळा त्यांना लेटर दिलं की हे पेन्शन तुम्ही सुरू करा, पण त्यांनी काय पेन्शन का सुरू केलं नाही. म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारच्या विरोधात हे आज आम्ही आंदोलन इथं ठेवलं आहे की सरकारपर्यंत ते जाऊ दे. आणि जर आम्ही परत एक निवेदन दिलं, जर नाही यांना पेन्शन सुरू झाले ज्येष्ठ नागरिकांना, तर आम्ही आमरण उपोषण इथे त्यांच्या कार्यालयासमोर करणार आहे. याची सरकार यांनी सरकारने नोंद घ्यावी. आणि आमचे साहेब रवींद्रजी पवार साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आज आंदोलन हे घेतलं, कारण ज्येष्ठ नागरिकांची हालत खूप खराब असते. वयाच्या साठ नंतर त्यांना कोण बघत नाही आणि ही योजना, हे पेन्शन योजना ह्यांना मिळायला पाहिजे. भले तीन हजार रुपये आहेत, पण त्यांना गोळ्या औषध सगळ्यांसाठी याचा उपयोग होतो. सरकारने यांची फसवणूक करू नये, सगळ्यांच्या अकाउंटवर पैसे यायला पाहिजे. आज जे ज्येष्ठ नागरिकांनी ज्यांनी फॉर्म फॉर्म भरलेत, आज आमच्या इथून कमीत कमी हजारो फॉर्म आलेत या कार्यालयात, पण कोण लक्ष देत नाहीत. तर मी फडणवीस या देवेंद्र फडणवीस सांगेन की एकनाथ शिंदे साहेबांना सांगेन आणि अजित पवारांना सांगेन की तुम्ही हे पेन्शन सुरू करा, फक्त खोटी घोषणा लोकांना देऊ नका, कारण फक्त खोटे देतात जाहिरात, पण त्यांचं काय करत नाही. फक्त ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन सुरू होते हीच आमची अपेक्षा आहे.
काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने चेंबूर तालुका अध्यक्ष दीपक सावंत साहेब यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या वयोश्री योजना, तीर्थक्षेत्र योजना अशा सगळ्या योजना आहेत. या योजनांची जी पेन्शन चालू होती ती या सरकारने बंद केलेली आहे. त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी दीपक सावंत साहेब यांनी आजचा हा हे आंदोलन छोटंसं ठेवलं आहे, आता ही सुरुवात आहे. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी मैदानात उतरलेले आमचे दीपक सावंत साहेब, त्यांचे सर्व सहकारी, सर्व ज्येष्ठ नागरिक, आदरणीय रवींद्र पवार साहेब महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आंदोलन होते आहे. आणि याचा उद्देश एकच आहे की जे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, असे लाखो ज्येष्ठ नागरिक या सर्व योजनांपासून वंचित आहेत, त्यांच्या पेन्शन बंद आहेत, त्या पुन्हा सुरू कराव्यात. यासाठी वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू. आणि आता दीपक सावंत साहेबांनी या ठिकाणी आंदोलन केलं, ही सुरुवात आहे. या आंदोलनाला तीव्र रूप या येणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रत्येक तालुक्यात अशा प्रकारचं आंदोलन करणार आहे.
जेवढे आश्वासनं दिलेत वयोवृद्ध लोकांसाठी, ही पेन्शन चालू करू, ती पेन्शन चालू करू, अजून काही सुद्धा नाही. आम्ही हजारो चकरा मारलेत, काही त्याचं आम्हाला प्रत्युत्तर सरकारतर्फे मिळालं नाही. म्हणून युती सरकारचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दिलं पण ती अंमलात आणले नाहीत त्यांनी. वयोवृद्ध लोकांचा खूप त्रास व्हायला लागलेला आहे औषध पाण्याचा, तरी सरकारनं वचनाप्रमाणे जागावं एवढी विनंती आहे सरकारला. दीपक सावंत खूप तळमळीने हे कार्य करत आहेत. हां, ते इथून पुढे आम्ही मोठा निर्णय घेऊ, तरी सरकारने, नवीन सरकारने याची दक्षता घ्यावी एवढी विनंती करतो मी.
महागाई झाली, पेन्शन मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
आजचे आंदोलन दीपक सावंत साहेबांनी जे मोदी सरकार आणि फडणवीस सरकारने पेन्सिल बंद केलेली वरिष्ठ नागरिकाची, ती पेन्सिल चालू करण्यात यावी त्यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे. तरी जर पेन्सिल चालू नाही केली तर आम्ही इथं भूक हडताळ करणार आहे. एवढंच बोलून मी माझं भाषण करतो.
इकडे
इलेक्शन येतं आहे म्हणून ह्या कदाचित योजना चालू केल्या होत्या, पण मग जर चालू केल्या योजना सिनियर लोकांना द्यायचं ठरलं आहे, मग ते एकदा देऊन फक्त इलेक्शन पुरतं देऊन त्याच्यानंतर बंद केलेलं आहे. हा अक्षरशः सिनियर लोकांवर, वरिष्ठ नागरिकांवर अक्षरशः अन्याय आहे. मग अशा योजना जर तुम्हाला चालू करायच्या होत्या तर त्या अगोदर चालू करून त्याचं सगळं आर्थिक नियोजन करून मगच करायला पाहिजे होत्या. पण ह्यांनी फक्त इलेक्शनसाठी हे योजना स्वार्थीसाठी स्वार्थासाठी केल्या आणि इलेक्शन त्यांचं झालेलं आहे आणि म्हणून आता त्यांना आता त्यांना काही घेणं देणं पडलेलं नाही. आता पाच वर्षानंतर त्यांना काय फरक पडत नाही आहे, त्यामुळे आता त्यांनी योजना सगळ्या बंद केलेल्या आहेत. पण हा वरिष्ठ नागरिकांवर अन्याय आहे आणि तो दूर झाला पाहिजे आणि योजना परत चालू करून ज्यांना त्यांना सगळ्यांना पैसे दिले पाहिजेत, एवढं आमचं म्हणणं आहे.
मोदी सरकार हाय हाय, वयोश्री योजना चालू करा, चालू करा,
ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन सुरू करा, सुरू करा,
सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा.
महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
देवेंद्र फडणवीस.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।